नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, समर्थ रामदास स्वामींनी मूर्खाची लक्षणं सांगितलेली आहेत. दासबोधामध्ये मूर्खाची लक्षणं सांगितलेली आहेत की नक्की मूर्ख कुणाला म्हणावं हे त्यांनी अनेक गोष्टी त्यात समजावून सांगितलेल्या आहेत की अमकं अमकं असं असं केलं त्याला मूर्ख म्हणावं. त्यानंतर एक संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, तैला रक्षे जला रक्षे रक्षे क्षितिबंधनाथ मूर्खम हस्ते न दातव्यम एवं वदती पुस्तकम. मला पुस्तक असं म्हणतंय, माझं तेलापासून संरक्षण करा, माझं पाण्यापासून संरक्षण करा, माझं अग्नीपासून संरक्षण करा, आणि मुख्य म्हणजे मला मूर्खाच्या हातात देऊ नका, असं पुस्तक म्हणतं. त्याप्रमाणेच वाद कुणाशी घालावा, वाद किंवा वादविवाद असेल तर कुणाशी घालावा, वादविवाद कुणाशी करावा, चर्चा कुणाशी करावी, मग ती वैचारिक चर्चा असेल, राजकीय चर्चा असेल, सामाजिक चर्चा असेल, ती कुणाशी नेमकी करावी? तर खरं ज्याला जो अक्कलशून्य मनुष्य आहे, ज्याची अजिबात कुवत नाही, बौद्धिक कुवत नाही, अशाशी वाद घालू नये. उलट अशा माणसाशी आपला पराभव मान्य करावा, तो कमीपणा निश्चित नाही. ह्याचं कारण असं, दगडावर डोकं आपटून घेतलं तर कपाळ मोक्षच होईल. दगडात दया येणार नाहीये की हा डोकं आपटतो येण्याचं कपाळ फुटणार आहे, म्हणून आपण आपल्यात परिवर्तन बदल करावा. दगडात बदल होत नाही, पण तो बत्तड असतो. त्यामुळे तशीच अवस्था ह्या मूर्खाची असते. त्यामुळे मूर्खाशी कधीही वाद घालू नये. याचं कारण त्याला कोणतेही विषय समजणारच नसतो, कारण त्याला विषय कोणताही समजून घ्यायचा नसतो, मुद्दा कुठला समजून घ्यायचा नसतो, कारण अभ्यासाचा पत्ता नसतो. इकडचं काहीतरी ऐकलेलं असतं, तिकडचं काहीतरी ऐकलेलं असतं आणि स्वतःच्या मनातलं असतं. ह्याच्यावरूनच काहीतरी हुज्जत घालायची असते, स्वतःचं म्हणणं खरं करायचं असतं. त्यामुळे स्वतःचं म्हणणं खरं करणारे जे असतात, अशी जी वितंडवादी मंडळी, हुज्जत घालणारी मंडळी, हुज्जतखोर मंडळी, अशा मंडळींशी वैचारिक वाद, वैचारिक चर्चा करून उपयोग नसतो, कारण त्यांची बौद्धिक कुवतच नसते, वैचारिक कुवतच नसते, त्यांचा अभ्यासच नसतो.
त्यांना समोरच्याशी कसं बोलायचं याचंही भान नसतं. अशा माणसांना याचंही भान नसतं. सुसंस्कृतपणा, सभ्यता, शालीनता, काही वैचारिक स्तर असतो, याची त्यांना काही कल्पनाच नसते, याची कदर नसते. त्यामुळे अशी माणसं जी असतात ती एखाद्या बुद्धिमान माणसाची, ज्ञानी माणसाची कदर करू शकत नाहीत. त्यांना कदर नसते, त्यांना आदर नसतो. याच्या कारण त्यांचा या गोष्टीशी काही संबंधच नसतो, संबंधच नसतो. अभ्यास शून्य, कारण ते अभ्यास शून्य असतात, अक्कल शून्य असतात. त्यामुळे वाद कुणाशी घालावा तर मूर्खाशी बिलकुल वाद घालू नये. ज्याला अक्कल नाही, ज्याची कुवत नाही, ऐकून घेण्याची तयारी नाही. पहिली गोष्ट एक आहे की माणसाने ऐकून घ्यायला शिकलं पाहिजे. समोरच्याचं तुम्ही पहिलं ऐकून घ्या, तो काय म्हणतोय समोरचा ते पहिलं ऐकून घेतलं पाहिजे, शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे, नंतर आपलं मत मांडलं पाहिजे. तेव्हा ज्याची ऐकून घेण्याची तयारी नाही अशा माणसाशी वाद कधीच घालू नये. म्हणजे समोरचा मनुष्य ज्याच्याशी वाद घालाल तो मनुष्य पहिली गोष्ट म्हणजे ऐकून घेणार पाहिजे, शांत पाहिजे. असा शांत मनुष्य नाही आहे, ज्याला काही समज नाही आहे, त्याच्याशी वाद घालून उपयोग काय? मग तो समर्थ रामदास स्वामींनी जी मूर्खाची लक्षणं सांगितलेली आहेत त्यापैकी एक असणार आहे, तोच एक मूर्ख. मंडळी, आपल्याला काय वाटतं? आपण यावर जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.